नमस्कार, मी अंतरा, swadAntarachaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची आमटी, म्हणजेच मुगाच्या डाळीचं वरण. काही जण याला वरणही म्हणतात. मुगाची डाळ ही खूप पौष्टिक असते आणि पचायलाही हलकी असते. कधी कधी बदल म्हणून आपल्याला ही आमटी आपण करू शकतो. तीच तीच तुरीच्या डाळीची आमटी खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, तर एक बदल म्हणून आपण ही मुगाच्या डाळीची आमटी ही बनवू शकतो. अगदी सोपी आमटी आहे. ही आमटी मी इथे कुकरमध्ये डाळ न शिजवता कशी बाहेर बनवता येते ते इथे तुम्हाला मी दाखवलं आहे. अगदी झटपट होणारी आमटी आहे आणि ही आमटी खरंच खूप छान लागते. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची आमटी. काही जण याला वरण पण म्हणतात. मुगाची डाळ ही खूप पौष्टिक असते. इथे मी ही डाळ धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं ही पाण्यात भिजवलेली आहे. तर यातलं आता आपण पाणी सुद्धा काढून घेतलेलं आहे. या डाळीची आमटी ही खूप छान लागते. ही आमटी आपण बाहेरच शिजवणार आहोत. मुगाची डाळ ही पटकन शिजते. तर आता आपण आमटी करूया. आपली कढई तापलेली आहे. यामध्ये दोन टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापलं की एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दहा ते बारा ठेचलेली लसूण. ही लसूण ठेचलेली खूपच छान लागते, याने खूप छान स्वाद येतो आमटीला. तर आता आपण लसूण ही चांगली परतवून घेणार आहोत. चांगली अशी तांबूस रंगाची आपल्याला करायची आहे, म्हणजे आपल्या आमटीला हा खूप छान स्वाद येईल. आपला लसूण छान परतवलेला आहे. यामध्ये एक टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट, इथे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, एक टीस्पून हिंग. हिंग मी थोडासा जास्त घातलाय, याने खूप छान स्वाद येतो. आता आपण हे छान परतवून घ्यायचंय. दोन टोमॅटो चिरलेले, टोमॅटो चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. दोन मिरच्यांचे तुकडे, हे ऑप्शनल आहेत पण ह्याने सुद्धा खूप छान चव येते. आपल्याला व्यवस्थित हे छान परतवून घ्यायचंय. आपलं व्यवस्थित परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक कप ही मुगाची धुतलेली डाळ आणि भिजवून ठेवलेली डाळ ही आपण याच्यामध्ये घालणार आहोत. डाळ व्यवस्थित परतवून घ्यायचे. सगळा मसाला हा डाळीला नीट लागला गेला पाहिजे. तर आपल्याला ही व्यवस्थित डाळ परतवून घ्यायची. आपली डाळ ही व्यवस्थित परतवून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये चार ग्लास हे पाणी टाकायचंय.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. डाळ ही नीट मिक्स करून घ्यायची. आपल्याला डाळ ही बाहेर शिजवायची, त्यामुळे आपण इथे चार ग्लास पाणी टाकलंय. तर आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. आपल्याला कढईवर एक ताट ठेवायचंय, असं खोलगट ताट घ्यायचंय. त्यावरती एक ग्लास आपल्याला पाणी घालायचंय आणि आपल्याला वाफेवर ही चांगली आमटी उकळवायची एक साधारण दहा मिनिटं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. आपली आमटी मस्त उकळतीये, खूप घमघमाट सुटलाय लसणीचा पण. हे व्यवस्थित आपली डाळ ही नीट मिक्स करून घ्यायची. आपल्याला यामध्ये अजून थोडं पाणी सुद्धा घालायला लागणार आहे. आता आपण डाळ शिजले का चेक करूया. तर आता हे बघा, अजून थोडी डाळ ही शिजायला हवी आहे, त्यामुळे आता आपण ही डाळ अजून दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेणार आहोत. आपण ही डाळ मॅशरच्या मदतीने अशी मॅश करून घेणार आहोत, म्हणजेच घोटून घेणार आहोत. तुम्ही रवीच्या मदतीने सुद्धा ही घोटू शकता. आपल्याला अशी छान घोटून घ्यायची म्हणजे डाळ ही छान मिक्स होईल. आपली डाळ ही छान मॅश करून झालेली आहे, म्हणजेच घोटून झालेली आहे. असं केल्यामुळे डाळ ही चांगली मिळून येते, म्हणजे आपली आमटी ही छान मिळून येते. आता आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, मस्त अशी मिळून येते आपली आमटी. तर आता आपल्याला यामध्ये साधारण दोन ग्लास हे अजून पाणी घालायचंय. आमटी ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे कुठे खाली डाळ राहिली असेल तर ती सुद्धा छान मिळून येईल. यामध्ये मीठ चवीनुसार घालायचंय. एक टीस्पून साखर घालायचे. साखर ही ऑप्शनल आहे, पण टोमॅटोला बॅलन्स करण्यासाठी आपण इथे साखर वापरलेली आहे. तर आता आपण ही छान आमटी मिक्स करून घ्यायची आणि एक पंधरा मिनिटं आपल्याला ही आमटी चांगली उकळवायची. आपली इथे आमटी मस्त उकळलेली आहे. तर आता आपण बघूया आपली आमटी झाली आहे का. हे बघा, आपली आमटी आता व्यवस्थित झालेली आहे. छान आपली डाळ सुद्धा व्यवस्थित मुरलेली आहे, छान मिक्स झालेली आहे. यामध्ये एक कोकम घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली आमटी छान झालेली आहे, मस्त उकळलेली आहे. आमटीचा नुसता घमघमाट सुटलाय. डाळ सुद्धा छान मिळून आलेली आहे. आपण ही डाळ घोटली होती त्याच्यामुळे छान ही मिळून आलेली आहे. तर आता आपली मुगाची आमटी ही तयार झालेली आहे. आपली मस्त मुगाच्या डाळीची झटपट आमटी ही तयार झालेली आहे. ही आमटी खूप छान लागते आणि ही बाहेरही छान पटकन होते. आपण ही डाळ कुकरमध्ये न शिजवता आपण ही बाहेर आमटी केलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.